होतो की मी चॉपरने येणार होतो, पण गाडीने यायला लागलं आणि डुडीला सांगितलं की बाबा आपल्याला गाडीनं जायचं. ते महाराज माझ्याकडं साडेसहाला आले. मी तर लवकर उठलेलाच असतो. मग काय माझे आलेल्या लोकांना भेटलो, म्हणलं चला पावणे सातला जाऊ, त्याच्यामुळे लवकर आलो. पण मी नऊ वाजेपर्यंत थांबलो, कारण मिस्टर महादेव शेलारांनी पत्रिकेत नऊचं टायमिंग दिलेलं होतं आणि त्याच्यामुळे नऊ वाजेपर्यंत थांबणं गरजेचं होतं. पण म्हणलं चला तोपर्यंत कलेक्टर गिल यांच्याशी बोलू, काय झालंय. मला इमारत पण बघायला आवडते, कशी बांधली, काय बांधली. त्याच्यामध्ये थोडेसे काही मला गोष्टी खटकल्या, त्या मी सांगितल्या. हे माझं घरचं काम नाही, हे शेवटी जनतेचा पैसा आहे. जनतेचा पैसा सत्कारणी लागला पाहिजे, ही माफक अपेक्षा माझ्यासारख्या कार्यकर्त्याची असते. आज मगाशी गिल यांनी सांगितताना सांगितलं एस पींनी की बाबा इथं जी साडेतीन एकर जागा आहे, ही पहिली दयनीय अवस्था माझ्या नारायणगाव पोलीस स्टेशनची होती. ही आता वास्तू बांधली, शहराच्या वैभवामध्ये पण भर पडली गावच्या, आणि आमच्या पोलीस खात्याच्या लोकांची पण सोय झाली. एक तर पोलिसांच्या पोलीस स्टेशनला न्यायालय आमच्या वकिलाच्या दारात कुणाला जायला लागू नये, पण नाईलाजानी काही प्रसंग आला तर जावं लागतं. त्यावेळेस आमच्याकडनं पण सर्व्हिस चांगली झाली पाहिजे. आमच्याकडनं पण कोण जर चुकीच्या प्रवृत्ती डोकं वर काढून पाहत असतील तर त्यांना योग्य पद्धतीनं धडा शिकवला पाहिजे, शासन झालं पाहिजे, त्याच्यामध्ये कुठलाही राजकीय हस्तक्षेप नसला पाहिजे आणि कायदा सुव्यवस्था राज्यातली, आपल्या भागातली, सगळीकडची चांगली असली पाहिजे. ही माफक अपेक्षा सर्वसामान्य माणसाची असती, सर्व जाती धर्माच्या पंथाच्या लोकांची असते आणि ती चुकीची नाहीये. त्या प्रकारे आम्ही सगळी चर्चा करत होतो. नऊ वाजता आम्ही बरोबर उद्घाटन केलं. मी का थांबलो? असंच परवा एक मेला झेंडावंदन होतं आणि झेंडावंदन करून मला वाटतं मुंबईला जायचं होतं. अं, काहीतरी कार्यक्रम सी एम साहेबांनी ठेवलेला. हा हा सॉरी पी एम साहेब आलेले होते आणि पी एम साहेबांना रिसीव्ह करायला आम्हाला झेंडावंदन करून सी एम, दोन्ही डी सी एम, गव्हर्नर या सगळ्यांना प्रोटोकॉल प्रमाणे जावं लागतं. आणि साहजिकच दिवसभर सी एम साहेब, पी एम साहेब साडे दहा ते साडेपाच पर्यंत मुक नीता मुकेश अंबानी जो कल्चर सेंटर उभं केलेलं आहे तिथं तो कार्यक्रम होता. फार वेगळा कार्यक्रम होता, अतिशय चांगला झाला. पंतप्रधानांनी पण वेळ दिली, तिथं जायचं होतं. आणि एकानी मला उद्घाटनाला वेळ द्या, वेळ द्या, वेळ द्या. मी त्याला म्हणलं की तुला साडेसहाला वेळ सकाळची घ्यायची असेल तर घे. त्याने घेतली साडेसहाला, पण दुर्दैवाने मी तिथं गेलो सव्वा सहाला.
आणि मला वाटलं आता कोण येणार नाही, मी आपली फीत कापली सहा वीसला. आमच्या एक भगिनी खासदार आहेत, त्या त्या नाराज झाल्या की साडेसहा सांगितलं आणि सहा वीसला का कापली, म्हणून दुरुस्ती केली आणि आज लवकर आलो. तरी मला माझ्या प्रोग्राममध्ये पावणे नऊ आहे, पण मला गिल यांनी सांगितलं दादा नऊ आहे, मग पुन्हा पत्रिका मागवली तर नऊ आहे. म्हणलं नऊ वाजेपर्यंत थांबायचं. सगळ्यांनी वेळेत या, वेळेत आले ते थांबले. आता आमचे आमदार इथं शरद रणपिस शरद सोनवणे येऊ शकले नाही. काय येऊ शकले नाही, त्यांनी काल मला फोन केला होता, मी नाराज आहे म्हणले दादा. म्हणलं का रे बाबा, का नाराज आहे? ते म्हणले बाबा मला इथं विश्वासातच घेत नाही. मी ह्या सदग्रस्ताला फोन केला, म्हणलं ते तालुक्याचे आमदार आहेत, त्यांना बोलवलं पाहिजे, त्यांना निमंत्रण दिलं पाहिजे. मला मुख्यमंत्र्यांनी पण सांगितलं, मी मुख्यमंत्र्यांना पण सांगितलं, सगळ्यांची नावं टाकतो आणि सगळ्यांची नावं टाकली, कुणाचं ठेवलं नाही, सगळे प्रमुख घेतले. तुम्ही पण भेटला ना त्यांना, त्यामध्ये त्यांनी पण फोनवर संपर्क साधला. ठीक आहे मित्रांनो, हा हे बाबा पुढच्या वेळेस सगळी यादी आपल्याला असं करता येईल का? मतदार यादी ना जुन्नरची मतदार यादी आमची उद्घाटन आणि अध्यक्षाचं टाकायचं, बाकीची अख्खी मतदार यादी जोडायची, कुणी नाराजच व्हायला नको. तेव्हा का लोकांना पटलं काय रे, तुम्हाला मी सांगतो, नावात काही रे नसतं. तुम्ही माणसाच्या मनात तिथं समोरच्याचा असला की सगळं होतं. नाव असलं काय, नाव टाकलं आणि माणसाशी संबंध चांगले नसतं तर हे त्या नावाला काय चाटायचंय, काय करायचं काय? जाऊ दे, ठीक आहे, आता नको पंचनामा, पुन्हा ब्रेकिंग न्यूज सुरू होईल. आज त्यांचं तर फार प्रेम चाललंय माझ्यावर, काय विचारताच होय नाही, कुठलंही आणून मला जोडतात. काही तुम्ही बघा, काही संबंध नाही, काही नाही. त्या सगळ्या अधिकाऱ्यांना विचारा मी किती कडक आणि सगळ्याच्या बाबतीत मी दुजाभाव करत नाही. प्रत्येकाला मान सन्मान दिला पाहिजे, प्रतिष्ठा दिली पाहिजे आणि त्या पद्धतीने आपण वागलो पाहिजे. आज हे पोलीस स्टेशन झालंय, इथं साडेतीन एकर जागा आहे, हे आम्ही दहा गुंठ्या तिकडंच केलेलं आहे. आता अजून आम्हाला इथं अपार्टमेंट्स बांधले पाहिजे. त्याच्या संदर्भामध्ये एस पींशी चर्चा झाली, त्यांनी सांगितलं की दादा इथली आजूबाजूची चार पाच पोलीस स्टेशनला हे सेंटर पडतं. आता शिवाजीराव आढळराव पाटील पण मला सांगत होते की दादा जुन्नर जरी तालुक्याचं ठिकाण असलं तरी नारायणगावला वेगळं महत्व आहे, कारण हा हायवे गेलेला आहे. आता बाह्य रस्ता पण आपला झाला नाही असं नाही, पण नारायणगाव असेल, मंचर असेल, हे हायवेवरचे आपले राजगुरुनगर असेल, हे सगळे महत्वाचे शहरं ही त्याच्यामध्ये येतात. जुन्नरला वेगळं महत्त्वच आहे, कारण युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांचं जन्मस्थळ तिथं आहे. त्याही संदर्भातली आमची कामं चाललेली आहेत. आता वडूचं आणि तुळापूरचं पण काम हे जोरात चाललेलं आहे. मध्ये ते दोन एकरचं पण सीएमची सही झाली.
तर का नाही झाली. सीएमचं रात्री माझं बोलणं झालं, सीएम साहेब म्हणले मी सही केली. आता ते के एमची पण जागा आपल्याला घ्या, आपली जागा त्यांना द्या, म्हणजे तिथं आणखीन जो उत्तम पद्धतीनं पुढच्याही पिढीला पिढ्यानपिढ्या अभिमान वाटावा असं आपण स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराजांचं स्मारक आपल्या वडू तुळापूरला करतोय. असे अनेक महात्मा फुल्यांचं आपण महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुल्यांचं भिडेवाड्यामध्ये करतोय, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचं चौंडीला आम्ही करतोय. असे अनेक महत्त्वाची गोष्ट कामं आपण हातामध्ये घेतलेली आहेत आणि ती पूर्णत्वाला नेण्याचं काम देवेंद्र फडणवीसजी, एकनाथराव शिंदेजी आणि आम्ही सगळ्यांनी चालवलेलं आहे. त्याबद्दल आपण आम्हावर विश्वास ठेवावा. आज एकंदरीत काम करत असताना इथल्या मी मगाशी बोललो की पोलीस स्टेशनच्या संदर्भामध्ये काही सूचना मी गिल यांना केल्या. त्यांनी मला सांगितलं की शंभर एक लोकांची इथं राहण्याची व्यवस्था करावी, बरोबर ना, शंभर म्हणजे स्टाफची, शंभर लोकांची म्हणजे आमच्या पोलीस खात्याच्या स्टाफ स्टाफची, नाहीतर मला बरं झालं आमची इथं आता व्यवस्था करतात. आमच्या पोलीस तुम्हाला चांगल्या प्रकारची सेवा द्यायला, चांगल्या प्रकारे त्यांना लवकरात लवकर ड्युटीवर जायला, त्यांच्या कुटुंबांना पण एक समाधान वाटेल अशा पद्धतीनं आम्ही इमारती बांधतोय. सगळीकडे मोठं काम चाललेलं आहे. तसं ह्याही बद्दल आम्ही हे पी डब्ल्यू डीकडनं केलं नाही, हे आमच्या हाऊसिंग पोलीसचा एक हाऊसिंग विभाग आम्ही काढलेला आहे, त्यांच्यामार्फत हे काम आम्ही केलेलं आहे. ही पण बाब आपण सगळ्यांनी लक्षामध्ये घ्यावी. यामध्ये आपल्या नारायणगाव पोलीस स्टेशनच्या उद्घाटनाच्या निमित्तानं मी सुरुवातीलाच आपल्या सगळ्यांच्या साक्षीने या नारायणगाव पोलीस स्टेशनच्या नवीन वास्तूचं उद्घाटन झालं, ते लोकार्पण झालं असं जाहीर करतो. आणि A P I Mahadev Shelar आणि त्यांच्या सर्व सहकारी अधिकारी, कर्मचारी, पोलीस, ठाणे अंमलदार, नारायणगाव वारुळवाडीचे सर्व ग्रामस्थ, सरपंच आणि पोलीस ठाण्याच्या कार्यक्षेत्रातील नागरिकांचं पण मी अभिनंदन करतो. ह्या पोलीस स्टेशनच्यामुळं माझ्या या भागातल्या सगळ्या नागरिकांच्या मनातील सुरक्षतेची जी भावना निश्चितपणे आणखीन वाढेल या विश्वासासह मी त्यामध्ये आपल्याला सगळ्यांना शब्द देतो. पोलीस ही आमची कुठल्याही सरकारची अतिशय शासन व्यवस्थेतील महत्त्वाची संस्था आहे. जसं पोलीस महत्त्वाचे तसं रेव्हेन्यू पण तितकंच महत्त्वाचं आहे. शासनातील इतर संस्था सहजपणे ओळखता येत नाही, परंतु आमचे पोलीस गणवेशामध्ये असतात आणि शासनाचा दृश्य प्रतिनिधित्व असतो. पोलीस जनतेशी कसं वागतात, जनतेच्या अडीअडचणी सोडवण्याच्या करता आमचं पोलीस दल कशा प्रकारे प्रतिसाद देतं, यावर आमच्या पोलीस दलाची पण आणि त्याच्यातून आमच्या सरकारची पण प्रतिमा तयार होत असते आणि त्याच्यामुळं पोलीस म्हणून आपल्याकडनं, सरकारकडनं जनतेच्या मोठ्या अपेक्षा असतात आणि यापुढे देखील असणार आहेत, त्या तुम्ही पूर्ण कराव्यात अशा प्रकारची सूचना मी जिल्हा पोलीस प्रमुख श्रीयुत गिल आणि त्यांच्या सगळ्या टीमला करतो. या पोलीस स्टेशन ठाण्याचा कारभार सरकारच्या जनतेच्या अपेक्षा पूर्ण करणारा असावा, जनतेचा विश्वास सार्थ ठरणारा असावा आणि आमच्या महायुतीच्या सरकारची प्रतिमा उंचावणारा असावा, अशाही प्रकारची मी भावना व्यक्त करतो.